नमस्कार, मी Anuja shinde. तर मी या ठिकाणी आज एक पारंपरिक रेसिपी बनवलेली आहे, जी की तुम्ही टिफिनसाठी वगैरे वापरू शकता आणि अगदी छान राहते आणि खूप चवीला पण खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. याला म्हणतात मेथीची चटणी. तुम्ही कांद्याची चटणी परत दोडक्याची चटणी खूप वेळेस खाल्ला असताल, पण मेथीची चटणी जर ट्राय केली नसेल तर अवश्य ट्राय करा. खाण्यास एकदम सुंदर, टिफिनलासुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि प्रवासामध्ये सुद्धा आपल्याला मेथी नेहमी आपण डाळ घालून करतो ना, तर त्याच्यापेक्षा चेंज अशी मेथीची चटणी एकदा करून पहा, तुम्हाला सर्वांना आवडेल अशी आपली ही पारंपरिक रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात आपण लगेच. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मेथी आणि टोमॅटो आणि थोडंसं वाटून घेतलेलं लसूण हवा आहे. तर एका कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. ह्या भाजीला अगदी जास्त तेल लागत नाही. मी स्वयंपाकामध्ये थोडंसं कमीच तेल वापरते. आपलं तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी ॲड करून घ्यायची आहे. तुम्हाला जर लसूण घालावं असं वाटत नसेल तर लसूण जरी स्किप केला तरी चालतो, कारण ह्या रेसिपीला लसणाने काही जास्त फरक पडत नाही. त्याच्यानंतर थोडासा लसूण आपण या ठिकाणी ॲड केलेला आहे. लसूण व्यवस्थित तळला गेला की लगेचच आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. अर्धे टोमॅटो शिल्लक ठेवायचे, अर्धे घालायचे. मी या ठिकाणी मोठे 3 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो परतून झाला की लगेचच आपण त्याच्यामध्ये थोडीशी मेथी पण ॲड करणार आहे. टोमॅटो व्यवस्थित परतावे यासाठी आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे. टोमॅटो परतून झाले की आपण लगेचच त्याच्यामध्ये मेथी घालून घ्यायची आहे. आणि जो अर्धे टोमॅटो आपण कच्चे ठेवलेले तर ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण हाय फ्लेम करून ही भाजी अगदी व्यवस्थित परतून घेणार आहेत. तोंडाची चव वाढवणारी ही भाजी आहे, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. तर मेथी आपली व्यवस्थित परतून झाली, टोमॅटो पण व्यवस्थित परतून गेला. असं टोमॅटो दिसला पाहिजे तुमच्या चटणीमध्ये, त्याच्यामुळं अर्धा सुरुवातीला घालायचा आणि अर्धा नंतर घालायचा. गरजेपुरतं मीठ घालायचं आहे. हाय फ्लेमवरती मेथी परतली की तिचा कलर हा हिरवा राहतो. आणि आपली मेथी ही निवडून घेतलेली मी तशीच वापरते. बारीक देठं तोडून घ्यायचे, कट करून घ्यायची नाही मेथी, नाहीतर ते भाजी करवट होते. थोडीशी हळद घातली, लाल तिखट घातलं चवीपुरतं.
आणि हाय फ्लेमवरती परतल्यामुळं मेथीचा कलरसुद्धा तसाच राहतो. भाजीला पाणीही जास्त सुटत नाही. अगदी कोरडी मेथी असावी भाजी बनवत असताना. आपण धुवून अगोदरच स्वच्छ करून मेथी सुकण्यासाठी ठेवून द्यायची, कुठलेही मेथीची भाजीचा प्रकार बनवत असताना. तर आपला टोमॅटो आणि ही मेथी व्यवस्थित परतून झाली. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. कुठे तुमच्या आवडीनुसार ॲड करा. जर तुम्हाला कमी आवडत असेल कमी घाला, जास्त आवडत असेल जास्त घाला. मेथी जर फार करवट असेल तुमची तर चिमूटभर साखर घालायची, अगदी चिमूटभर घालायची. मेथीचा करवटपणा हा कमी होतो. तर आपली या ठिकाणी मेथीची चटणी ही तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि विशेष म्हणजे मला कमेंट करायला विसरू नका. तर सुंदर अशी पारंपरिक मेथीची चटणी अवश्य करून पहा. नवीन व्हिडिओपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.